सांगलीश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गावभाग केशवनाथ मंदिर जवळ बंद वाड्यामध्ये दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगलीश्वर पोलीस ठाण्यास कळवतात सांगलीश्वर पोलीस ठाण्यावर स्पेशल रेस्क्यू फोर्स पथक दाखल झाले घटने दाखल होऊन मृतदेह बाहेर काढला मृतदेह किमान एक महिने ते दीड महिने इतका कालावधीचा असावा मृतदेह पुरुष जातीचा असून मताचे वर्णन बेवारस पूर जातीचे अंदाजे वय चाळीस ते पन्नास वर्ष प्रेत शरीराचा भाग चढलेला व हाडांचा सापळा दिसत असलेल्या स्थितीत केशवनाथ मंदिरजवळ पडका चौगले वाडा गावभाग सांगली येथे मिळून आला आहे सदरमयताच्या अंगावर या बायाचा गोळ गल गळ्याचा टी शर्ट कुजलेला बरमोडा डाव्या पायाच्या घोट्याजवळ काळा दोरा बांधलेला असा मृतदेह मिळून आला आहे तरी सदर वर्णनाचे कोणाकडे मिसिंग अगर काही माहिती असल्यास सांगली शहर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा तसेच या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर महेश गवाने सागर जाधव आकाश कोलप अमर तेलसंग इत्यादी मृतदेह रेस्क्यू करून सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे